महात्मा गांधी कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय पोखर्णी नांदेड येथील विद्यार्थ्यांचे कृषी ड्रोन पायलट प्रशिक्षणासाठी निवड. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत असलेले महात्मा गांधी कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय पोखर्णी नांदेडचे विद्यार्थी तेजस मधुकरराव खराटे व अथर्व गजाननराव पवार यांचे National Agriculture Higher Education Project NAHEP अंतर्गत डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली जिल्हा रत्नागिरी इथं कृषी ड्रोन पायलट प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलंय. यावेळी आधुनिक शेतीच्या भरभराटीसाठी ड्रोन महत्त्वाच्या ठिकाणी काम करत आहे. कृषी क्षेत्रातील नऊ तरुणांना व्यावसायिक व रोजगाराच्या संधी या माध्यमातून उपलब्ध होत असल्यानं अशा प्रकारचे नवनवीन तंत्रज्ञान क्षेत्रात कृषीमधील नऊ तरुणांनी ऐन काळाची गरज आहे, असं मत डॉक्टर देविकांत देशमुख, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड यांनी व्यक्त केलंय. विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी प्रमुख मार्गदर्शन वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर देविकांत देशमुख सर, शिक्षण संचालक doctor S D More sir यांनी केले, तर सहकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P S Sonawane, doctor Manoj Kumar Desai, doctor Mahesh Ambhore, doctor Manik Kalyankar, प्राध्यापक सी एस देसाई, प्राध्यापक Nagesh Datgonde, doctor P U Dhone, G S Kadam Degaonkar यांनी केलं आहे. D S P news live Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.